नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. श्रामनेर शिबिराच्या सांगता समारंभात लहान बालकाला दिली श्रामनेर दीक्षा. शेगाव दिनांक फेब्रुवारी बारा रोजी स्थानिक नालंदा नगर येथील बुद्ध विहारात दहा दिवसीय श्रामनेर शिबिराची दिनांक दहा फेब्रुवारीला सांगता झाली. या शिबिराच्या सांगतादिनी नैऋत्य गौरव नारनवरे या दोन वर्ष चार महिने एकवीस दिवस वयाच्या बालकाला पूज्य भंते विशुद्ध बोधी यांनी श्रामनेर दीक्षा दिली. यावेळी या बालकाचे मुंडन करून चिवर देण्यात आले. याबाबत विस्तृत माहिती अशी की दहा दिवसीय शिबिरात श्रामनेरांना विविध ठिकाणी भोजनदान देण्यात आले. त्यामुळे विहारस्थळी श्रामनेर संघ उपस्थित नसे. त्यामुळे या बालकाला फार हुरहुर वाटत असे. श्रामनेर संघाला सकाळ संध्याकाळ देण्यात येणारा नाश्ता व फलहाराकरिता तसेच सर्व प्रवचनाला हा बालक उपस्थित असे. त्या बालकाच्या आई वडिलांच्या विनंतीवरून पूज्य भंते विशुद्ध बोधी यांनी त्या बालकाला श्रामनेर दीक्षा दिली. भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष ईश्वर दाभाडे यांच्या अध्यक्षतेखाली समारोपीय कार्यक्रमाची सांगता झाली. प्रथमतः शिबिरात सहभागी श्रामनेर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
धम्मकार्यात सदा हजर राहील.
यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष एस एस वले, महिला
बोलून द्या.
आम्ही सकाळी चार वाजतापासून उठायचो आणि पाच सहा वाजता इथं आना आनापानसतीला बसायचो.
जिल्हाध्यक्ष छायाताई बांगर, जिल्हा कोषाध्यक्ष के के शेगोकार, जिल्हा संस्कार सचिव सुरेश गवांदे, समता सैनिक दलाचे लेफ्टनंट जनरल के एम हेलोडे, खामगाव तालुका अध्यक्ष विनेश इंगळे, माया अबगड यांचा समावेश होता.
व्यसनाच्या अधीन होतो, त्यातून आमची मुक्तता करून दिली आणि बौद्धाचा धम्म आम्हाला समजावून पटवून दिला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेगाव तालुका सरचिटणीस बी एन खंडारे यांनी केले.
त्याकरिता आता याच्यानंतर आम्ही घरी गेल्यानंतर आम्ही कशा पद्धतीनं जीवन जगलं पाहिजे याची कल्पना यांनी आम्हाला करून दिली.
कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता नालंदा नगर बुद्ध विहार समिती व रमाई महिला मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
तरी मी तथागताचरणी एक प्रार्थना करतो की आतापर्यंत आम्हाला जो धम्म कळाला
यावेळी विचारपीठावर शिबिर प्रमुख व केंद्रीय शिक्षक ए जी तायडे, नितीन शेगोकार, मेजर युवराज शेगोकार, प्रशांत खंडारे, धम्मपाल इंगळे इत्यादी उपस्थित होते.
याचा प्रचार आणि प्रसार आम्ही घरी गेल्यानंतर करू नये, इथूनच आम्ही सुरुवात करू अशी प्रतिज्ञा करतो.
यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित होत्या.
साधू साधू साधू.